मित्रांनो, जय शिवराय. आज आपण पाहणार आहोत पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक आहे की नाही ते कसं चेक करायचं. त्याच्यासाठी तुम्हाला गुगल क्रोमवर आल्यानंतर सर्च करायचं आहे income tax Aadhaar PAN link status. हे टाईप केल्यानंतर तुम्ही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या वेबसाईट, जी पहिली वेबसाईट येईल त्या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर राईट साईडला एक होम मेनूमध्ये होम टॅबवर क्लिक करायचं आहे. होम टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्ही स्क्रोल डाऊन करून क्विक लिंक्समध्ये तुम्ही लिंक आधार स्टेटस या टॅबवर क्लिक करायचं आहे. लिंक आधार टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते पॅन कार्ड आणि आधार कार्ड विचारेल. तेथे तुम्ही पॅन कार्ड आणि आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. टाकल्यानंतर तुम्ही व्ह्यू लिंक आधार स्टेटस या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप मेसेज येईल, your PAN number is already linked to your Aadhaar number. जर लिंक केलेला असेल तर, जर लिंक केलेला नसेल तर असा मेसेज येईल, your PAN number is not linked to given Aadhaar. आणि जर पॅन कार्ड आधार कार्डशी लिंक नसेल तर तुम्ही आता नवीन रूलनुसार 1000 रुपये दंड भरून तुम्ही तुमचे पॅन कार्ड आधारशी लिंक करू शकता.